का कोणी लाईव्हला? आमचे झाले जेवण, तुमचे झाले का जेवण सर्वांचे? चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. आहे का कोणी लाईव्हला? पाऊस झाला का तुमच्याकडे? कोणाकोणाकडे झाला पाऊस आज? चला पटपट सर्वांनी कमेंट करा.
आई, तू घरी येणार आहे का चल?
चला, स्वागत आहे सर्वांचं. झाले का जेवण तुमचे? चला, जे आले त्यांनी लाईक करा आणि नंतर कमेंट करत राहा. चला पटपट सर्वांनी. चला, एवढे जण आले आणि लाईक कोणीच नाही केलं. चला, सर्वांनी लाईक करा आणि लाईक करून कमेंट करा की जेवण झाले का सर्वांचे? कोण कोण आहे लाईव्हला? पाऊस झाला का तुमच्याकडे? स्वयंपाक जेवण झाले का सर्वांचे? चला पटपट सर्वांनी कमेंट करा. मनोज, हाय मनोज दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. झालं का तुमचं जेवण मनोज दादा? पाऊस आहे का तुमच्याकडे? संग्राम, छत्रपती संभाजीनगरहून बोलते संग्राम दादा मी. तुमचे झाले का जेवण? पाऊस आहे का तुमच्याकडे? हम छत्रपति संभाजीनगर से है मनोज दादा, महाराष्ट्र से.
बहिणीचा आधार भावाला अशी आंधळाची काठी आंधळे बहिणीचा आधार भावाला जशी आंधळाची काठी, जन्मी अशी बहीण मिळो करीतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या ताईसाठी. आम्ही लातूरकर. Thank you बांबा दादा, खूप छान कविता सादर केली तुम्ही, अगदी किरण दादासारखी. नमस्कार कृष्णा, स्वागत आहे लाईव्हवर. जेवण झालं का तुझं? भरपूर पाऊस आहे इकडे. हो का? आमच्याकडे थोडाच आहे अमोल दादा. हमको भी कर लो. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. सर्वांचे झाले का जेवण तुमचं? ठीक है मनोज भैया, आपके क्या कीजिए, मेरे चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और एक आधा शॉर्ट वीडियो के नीचे कमेंट कीजिएगा, तो मैं डायरेक्ट आपके चैनल पर जाऊंगी और आपको भी रिटर्न सपोर्ट करके आपको कमेंट करके बताऊंगी कि मैंने भी सपोर्ट किया. ओके मनोज दादा. हाय, मी हिंदवी. स्वागत आहे तुमचं हिंदवी ताई. जेवण झालं का तुमचं? पाऊस तीन दिवसापासून चालू आहे. तुमच्याकडे तीन दिवसापासून चालू आहे, आमच्याकडे कालच झाला फक्त थोडा. आणि त्यात हॅलो बाळासाहेब दादा, छत्रपती संभाजीनगर से हम. आशू, हाय आशू ताई, स्वागत आहे तुमचं. मनोज दादा ओके. हो, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? चला सर्वांनी लाईक करा आणि लाईकचं ऑप्शन माहीत नसेल तर. कैला ताई हाय ताई, मी नवीन आहे. कैलास आहेर, येवला पैठणी नाशिक. ओके, येवला पैठणी नाशिकचे आहे का तुम्ही कैलास दादा? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, शॉर्ट व्हिडिओ लॉंग व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून कळवा. तुमचे जर चॅनल असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, मेरा नाम radhika है साबळे दादा. मी दोनचा आमचा इकडे पाऊस पडला होता जळगाव. हो का, जळगावला पाऊस आमच्या पण झाला होता का? जय शिवराय शुभम दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्या नांदेडहून बोलता, ओके ताई, माझा उद्या लाईव्ह चालू होणार आहे. हो का, नक्की येईल. वेळ कितीचा आहे शुभम दादा तुमचा लाईव्ह? आणि ज्यांना लाईकचा ऑप्शन माहीत नसेल त्यांना सांगते, उजव्या हाताला वरच्या बाजूला तीन डॉट दिसतात, त्या तीन डॉटला क्लिक केल्याच्या नंतर लाईकचं ऑप्शन भेटतं. ते सिम्बॉलने जे लाईक फेकत आहे ना तुम्ही, ते लाईक नाही. शुभम दादा, तुमच्या लाईव्हचा वेळ किती असणार आहे? नक्की प्रयत्न करेन तुमच्या लाईव्हला सुद्धा येण्याचा. नमस्कार आशाताई, तुमचं झालं का जेवण? पाऊस आहे का आशाताई तुमचं तुमच्याकडे?
मैंने आपको लाइक सब्सक्राइब कर दिया है. जी हाँ मनोज जी, मनोज कुमार, मैं भी आपको रिटर्न सपोर्ट करूँगी. वो आशा ताई, शुभम दादा, सबको सपोर्ट कीजिए और एक एक कमेंट कीजिए कि मैंने सपोर्ट किया. वो सब मेरे ग्रुप के सब आपको सपोर्ट करेंगे. साबळे, मेरा गाव छत्रपती संभाजीनगर है. खरंच. ओके, thank you like करता म्हणून. टाईम निश्चित नाही, निश्चित नाही. ओके, तसं नाही, पण आता सुरुवातीला माझा पण टाईम निश्चित नव्हता. पण कसं असतं ना, आरती, हाय आरती ताई, thank you like केल्याबद्दल. पण कसं असतं ना, सुरुवातीला टाईम निश्चित नाही राहणार तुमचा, पण तुम्हाला वेळ ठरवावीच लागेल. कारण की आता बघा, मी दोन दिवसापासून दुपारी लाईव्ह घेते तर त्याला व्ह्यूज येत नाही, बघणारे येत नाही, आपले प्रेक्षक येत नाही. पण जर वेळ ठरवून घेतला ना, तर आता मी कसे म्हटलं तुमच्या लाईव्हला येईल, वेळ माहीत असला तर मी आवर्जून त्यावेळेस मोबाईल हातात घेऊन तुमची लाईव्ह बघेल. पण माहीत नसल्याच्या नंतर एक दोन दिवस बघा, पण बहुतेक वेळच ठरवून ठेवा तुमची. लाईक डन, thank you आरतीताई. शंभर के शंभर सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर लाईव्हचा ऑप्शन भेटतं विकी दादा, आणि नंतर लाईव्हला येता येतं. हिंदवी, हिंदवी ताई, हिंदवीच आहे ना तुमचं नाव? विकी आहे त्याच्यामुळे. तुमचं झालं का जेवण ताई? हो आशा ताई, माझं झालं जेवण. जेवण झालं आणि लाईव्ह चालू केली. मग म्हटलं करा आता लाईव्ह चालू. महाराष्ट्र से हो क्या? जी हाँ साबळे भैया, हम महाराष्ट्र से है. आप महाराष्ट्र के बाहर से हो क्या साबळे दादा? रोज किती वाजता येणार आहे कैलास आहेर येवला? माझी आठच्या नंतर साडेआठच्या समजा हीची वेळ असते, आठच्या नंतर साडेआठ ते दहापर्यंत मी कोणत्या पण वेळेत लाईव्ह घेते. साडेआठच्या नंतर असते मी लाईव्हला. रामकृष्ण हरी विष्णू विष्णू दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. जेवण झालं का तुमचं? हम बिहार से है, पटना बिहार. बिहार आपल्याला जायचं बिहारला?
गेलतो आपण बिहारला.
बे बिहारला गेलो होतो का? आता नाही का परत? आम्ही पण आल, हम आए थे बिहार को जानेवारी में. मी हिंदवी तेरा वर्ष वर्षा वर्षाची आहे, मला ताई नका बोला. Okay, no problem. Channel आहे का तुमचं हिंदवी? महाराष्ट्र नाशिक. हो हो, मनोज कुमार नाशिकचे. हाय ताई, नमस्कार भाग्यश्री ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. जेवण झालं का तुमचं भाग्यश्री ताई?
ओके, जेवण करायचे आहे अजून. संतोष, मी वाशिम डिस्ट्रिक्टमधून. हो का, वाशिमचे आहे का तुम्ही? ओके, स्वागत आहे तुमचं सुद्धा. चला सर्वांनी लाईक करा. साबळे नावाचा कुठे बिरला असतात? सावळे सरनेम महाराष्ट्रातील आहे. हो, महाराष्ट्रीयन आहे, पण असू पण शकतेत ना, शकतात, त्याचं काय आहे समजा. भाग्यश्री ताई, चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. जे नवीन असतील चॅनलवर, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं, माझा चॅनलचं नाव हिंदवीस क्रिएशन वर्ल्ड आहे. ठीक आहे, नक्की तुमच्या चॅनलवरून माझ्या एखाद्या शॉर्ट मला सबस्क्राईब करा हिंदवी, आणि एखाद्या शॉर्ट व्हिडिओला नक्की कमेंट करा, मग मी सुद्धा सपोर्ट करेन आणि तुमचे व्हिडिओ बघेन. आणि आशाताई आहे, शुभम दादा आहे, या सर्वांनाचे सुद्धा व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा आणि ते सुद्धा तुम्हाला रिटर्न सपोर्ट करतील. हो, नोकरीनिमित्त गेले असतील एखाद्या वेळेस, पण असं नाही ना ताई, आडनाव असू सुद्धा शकतं ना, नाहीतर गेले असतील बहुतेक नोकरी निमी नोकरीसाठी. दत्ता शिंदे महाराष्ट्र. हाय दत्ता भाऊ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झाले का जेवण तुमचं? आशा ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे काल पाऊस झाला थोडा. तुमच्याकडे आहे का पाऊस? मी आज कोल्हापुरी वरणपोळी, कोल्हापुरी तडका. आज आमच्या यांना शनिवार असतो ना, तर आमच्या इथे प्रत्येक शनिवारी वरणपोळीच बनवतात, कारण सकाळी दिवस साबुदाण्याची खिचडी खाल्लेली असती आणि मग वरणपोळीच खाता आमच्याकडे उपवास असल्याच्या नंतर सहसा. तुमचं झालं का आरती ताई जेवण? नाही हो ताई, गावी काय माहिती, गावाला असेल वाटतं. हो का? तुमच्याकडे तिथे नाही ना, पुण्याला नाही नसेल. हो का, तुमच्या गावाकडे असेल बर.
गावाला नाही
नाही, मुंबईला मुंबईला नाही का? गावी असेल मग बहुतेक. काय म्हटलं तुम्ही?
नाही ताई, करायचे आहे. ओके. नमस्कार आशाताई. आशाताई तुम्हाला भाग्यश्री ताई नमस्कार बोलते सोनिया. हाय सोनिया ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का तुमचं जेवण? पाऊस आहे का तुमच्याकडे? तुमच्याकडे नसेल बहुतेक. नमस्कार. नमस्कार सामान्य दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला.
छान जोडी त्यांची हं.
सोनिया ताईची ना तुमचे आज भरपूर व्हिडिओ बघितले.
हम्म.
माझ्या आहो म्हणत आहे त्यांची जोडी खूप छान आहे. सामान्य दादा तुमचं नाव माझ्या लक्षात नाही. रा रात्री कोणत्या तरी लाईव्हला भेटलो त्यावेळेस आलं लक्षात आणि परत आता. हाय राजू दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हला. Thank you like केल्याबद्दल. हाय, पाच लाईक, thank you. जेवण झालं आ माझं आणि पाऊस नाही आज नाही हो अजिबात. हो का, आमच्याकडे आहे पाऊस. अहो ते कसं आहे ना, तुमच्याकडे पावसाची एवढी गरज नाही ना, आमच्याकडे कसं आहे पावसाचं या दिवसात शे शेतकऱ्याला त्याचे पीक काढायचे राहते, गहू काढणी, बाजरीची बाजरी हे काढायचे पीक असते ना, तर त्याचे त्यावेळेस तो हमखास नुकसान करायला येत असतो. भाऊजींना पण thank you. त्यांचं सुद्धा चॅनल आहे ताई, खेड्या गावाकडे शेतकरी. तर बघा त्यांना सुद्धा नक्की सपोर्ट करा. त्या आय डीवरून एखाद्या दिवस तुमच्या लाईव्हला येऊ आम्ही आणि एखादी कमेंट करू, मग तुम्हाला जाता येईल त्यांच्या आय डीवर. तुमची आज जर लाईव्ह असती तर सांगेन मी त्यांना तुमच्या लाईव्हला यायला. मी किरण. ओके किरण दादा, तुमचं झालं का किरण दादा जेवण? हॅलो कृष्णा, स्वागत आहे लाईव्हवर. जेवण झालं का? चला पटपट सर्वांनी लाईक करा, जे नवीन आले त्यांनी लाईक करा. जेवण करत होतो काकू. हो का, जेवण करत होता का? ओके, झालं का आता मग जेवण? नमस्कार राजू दादा. राजू दादा, हा ते राजू दादा. हो, असं नाही व्हायला पाहिजे. हो, शेतकऱ्याचं खूप हाल पावसामुळे. होय, तर असंच असतं हो सोन्या ताई. कसं आहे ना, प्रत्येक वर्षी असंच असतं. ह्या वर्षी असंच झालं. जेव्हा बी बियाणे आम्ही शेतामध्ये पेरतो, काही लावतो, त्यावेळेस पाऊस कमी होतो आणि ज्यावेळेस आम्हाला कापूस वेचणीचा वेळ सुरू होतो त्यावेळेस पाऊस येतो आणि आमचा सर्व कापूस भिजून टाकतो. आता पण माल सर्व घरात आणायचा, कांदे काढून पडलेले आहे, कांदे का कांदे शेडमध्ये टाकायचे, गहू तयार करायचा, तर आता पाऊस येऊन नुकसान करणार. तुमचं जेवण? हो कृष्णा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? आता जेवणच करत होतो, हो झालेच असेल. ओके.
मी ऑप्शन मी ऑप्शन करणार शांत शेतकरीसाठी. मी उपोषण करणार शेतकरीसाठी. हो का? शेतकऱ्यासाठी उपोषण करणार का? आता शेतकऱ्यासाठी आपण नेत्यापुढे उपोषण करू शकतो, पण ह्या वातावरणा ह्या पावसापुढे काय उपोषण करणार आहे आपण? हो, जेवले मी सोन्याताई. तुम्हाला तुम्हीच विचारलं होतं मला काल काय म्हणू म्हणून, तर मी तुम्हाला सोन्याताईच बोलते हा. गेल्या वर्षी पण माझ्या बहिणीने व कांदे शेतातच सोडून दिले कितीतरी. हो ताई, तसंच होतं सुरुवातीला. ह्या दिवसामध्ये कांदे स्वस्त असतात, पण जे पावसात न भिज भिजता जर शेडमध्ये ठेवले तर त्यांना आताच्या पेक्षा तीन पटीने जास्त भाव भेटतो. हो चालेल मला ताई. Thank you भाववाढीसाठी. हो का? भाववाढीसाठी उपोषण करणार का? ओके, नक्की करा. असाच सपोर्ट राहू द्या आम्हा शेतकऱ्यांना सर्वांनी. भाववाढीसाठी उपोषण नाही केलं तरी चालेल, भाव वाढवून द्या असं शेतकऱ्याचं म्हणणंच नाहीये कोणत्याच मालाला. फक्त हमी भाव द्या, फिक्स काहीतरी भाव सांगा की ह्या मालाला हा भाव राहील, त्या मालाला तो भाव राहील. मग शेतकरी त्या हिशोबाने पीक घेईल, त्याला जे परवडतील ते तो पिकं करेल. पण तसं नाही इथं. जो माल शेतकऱ्याकडे जास्त असला त्याला कमी भाव आणि जो माल शेतकऱ्याकडे नसला त्याला जास्त भाव. या पावसामुळे महागाई वाढते. हो ना ताई, महागाई वाढण्याचं एकमेव कारण म्हणजे नुकसान होतं ना शेतकऱ्याचं जास्त. तर शेतकऱ्याकडे मालच नसतो. माल नसल्यामुळे मग माल असल्यावर भाव महाग नाही होत, पण माल नसल्यावर महागाई वाढतेच. शेतकरी राजाचा विजय असो. Thank you. ज्या दिवशी शेतकऱ्याला हमी भाव भेटला पाहिजे फक्त, मग खरंच शेतकरी राजाचा विजयच होईल. नको टेन्शन घेऊ ताई, सगळे ठीक होईल. ते तर आहेच ताई. आता सध्याला माझे गहू पण घरात आलेले आहे. माझे भिजण्यासारखे काही नाही आहे, पण बाकीच्या शेतकऱ्याचे आहे ना, कारण आमच्या आता फक्त मोसंबी आणि ऊस आहे. तर पाऊस आल्यामुळे ते ऊस पण थोडा टावकारल्यासारखा झाला आणि गाईच्या वैरणीसाठी थोडी मक्का वगैरे आहे, तर त्याला पण झाला पाऊस. माझं भिजण्यासारखं काही नाही शेतात, पण बाकीच्या शेतकऱ्याचं आहे ना.
माझे आमचे पण दरवर्षी कांदे असतात सोन्याताई, पण यावर्षी आम्ही एक जानेवारीला ज्यावेळेस कांद्याची लागवड असते ना, तर आम्ही दोनदा यात्रेला गेलो आणि आता कांदे काढण्याची वेळ चालू आहे. आता आम्हाला परत मे मध्ये बाकी राहिलेल दोनदा यात्रा करायची, तर त्याच्यामुळे आम्ही या वर्षी जास्त पिकच घेतले नाही. अजून पण येतोय का पाऊस? नाही ताई, काल आला होता फक्त थोडा, आज नाही आला. कारण उन्हाळ्यामध्ये कसं आहे ना, पाऊस जास्त सारखा नाही येत पावसाळ्यासारखा, फक्त येतो आणि नुकसान करून चालला जातो, ताबडतोब ऊन पडतं. थांबा दोन मिनिटं सर्वांनी, मी पुन्हा लाईव्ह चालू करते.